AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ नाशिक माळ आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्यामार्फत भात खरेदी केंद्राचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हासभाऊ बांगर, पंचायत समिती सदस्य सीमाताई घरत, माळसेवा सोसायटीचे चेअरमन गणपत मेंगाळ, सचिव मधुकर कवठे, टोकावडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहुल पवार, अभिजित घोलप, हरिभाऊ राऊत, सुहास मोरे, रमेश उघडा, अशोकभाऊ मोरे, गोविंद भला, जॉटी बोराडे, श्याम राऊत, आबा देशमुख इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत भात खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांची माहिती अनिल घरत यांनी आमदार किसन कथोरे यांच्या समोर मांडली. आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सोडवले जातील, शेतकऱ्यांचा बोनस शेतकऱ्यांनाच मिळाला पाहिजे असे त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. तसेच आज सुरू झालेल्या खापरी येथील खरेदी केंद्रावर तेथील शेतकरी संजय शेळावले यांच्या भात खरेदी करून त्यांना पावती देण्यात आली. मुरबाड तालुका प्रतिनिधी शंकर करडे.
लोक आले का लगेच बाजूला जातो. मी कशाला त्याच्याजवळ चिटकू? तुम्हाला माझी विनंती आहे, माझ्याकडे आणताना सुद्धा पारखून माणूस आणा. तुम्ही माझ्या जीवाचे आहेत, तुम्ही माझ्यासाठी राबलात आणि तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न केलेत, तुमच्यामुळे मी पाचव्यांदा आमदार झालोय. यापुढे तुम्ही येताना बाजूचा माणसाची नजर काय होती ही तुम्हाला माहिती. मी फिरलो नाही, तुम्ही फिरलात विशेषतः, आणि तुम्हाला त्रास झालाय, मला नाही तो त्रास झाला. मग तुम्ही हरिभाऊ हा विचार केला पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये ती केली पाहिजे. आणि म्हणून बातम्या ज्या आल्या असतील ना, पवार कंपनी, तुम्ही सुद्धा मध्यस्थी येऊ नका. आणि मी काढतोय ते, सोडत नाही, कारण माझ्या हातात आहे सगळं. आणि आता प्रशासक बसवलाय, त्यामुळे लगेच त्याच्यावर सुरुवात करतोय मी. त्यामुळे दाबल्याशिवाय यांची नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. आता नाक दाबायला सुरुवात करतोय आणि निश्चित ते सांगितलं ना त्याला. तर शेवटी एक सांगतो, तुम्ही प्रामाणिकपणे काम करता, मनापासून भागात कामं व्हावीत, गावात कामं व्हावीत. सतत हैराण, आमच्या पोपटरावना धड चालायला त्रास होतो, रोज काहीतरी प्रश्न सांगतात, फोन करणार, स्वतः येणार, पाठपुरावा करणार. आणि मग त्या टायमाला जर त्रास होत असेल तर त्या माणसाच्या या वयामध्ये काय वाटत असेल की आम्ही या गावासाठी एवढं करावं, या भागासाठी आम्ही एवढं करावं. आणि जर त्रास होत असेल तर त्याला निश्चितपणे त्या माणसाचा शाप हमखासच लागतो. आणि बऱ्याच जणांना लागतील यावेळेला, तुम्हाला लक्षात येईल. आणि मी आजपर्यंत मुरबाडला अजून शाप दिला नव्हता भाऊ, सुहास, अंबरनाथमध्ये काय शाप आहे ते माहिती आहे, माझ्या तोंडातून निघाला ना एक एक सुरू झालाय, हे पण सांगतो मुरबाडमध्ये. आणि मी कोणाचाच विचार करणार नाही, कारण मला माझ्या माणसांसाठी जीवाचं रान करून तुमच्यासाठी मी काम करणार आहे. मी अजिबात कुठं कमी पडणार नाही, कुठेही थांबणार नाही. थांबणार एकच आहे, तर चोरांच्या बरोबर मी येणार नाही. मला चोरांच्या सुखदुःखात पण आता बोलू नका, मला गरज पण नाही आता. माझी आहेत भरपूर आहेत मला, आणि मला अजिबात गरज नाही ती. शेवटी या गोष्टीवर कुठेतरी आपण लक्ष करा. आता पुन्हा निवडणुका कुठल्या आहेत, आम्ही मोकळे झालो, नेते सगळे आता मोकळे झालेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि मग कार्यकर्त्यांच्या निवडणुका जर आपण त्याच धर्तीवर जर गेलो तर तुमच्या पदरामध्ये अपयश येईल. तुम्हाला टाईटपणाने राहिलं पाहिजे आणि शिकवायला शिका, कोणी का असे नाही, काही गरज नाही विचार करण्याची. आपण सगळ्यांनी त्या भूमिकेतून चाललं पाहिजे. आणि नक्कीच, आणि मी हे सांगतो तुम्हाला, 15 वर्षात एखाद्या माणसाने सांगा मला मत दिलं असं मी कोणाला विचारलं, हा एक शब्दाने मी कधी बोललो नाही. माझ्याकडे मला कोणी जरी सांगितलं तरी त्याच्याकडे जात असतो मी, त्याला भेटत असतो, त्याच्या कार्यात जात असतो. मी कधी नाही त्यांनी सांगितलेली कामं माझ्यामुळे चिकारदाणीने पैसे कमवले. जे उमेदवार होते ना त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीत नव्हते ना, त्याच्या 25 पट निधी माझा वापरलेला आहे बिन पैशामध्ये. पण 3 लाखाचे पण त्यांच्या नावावर पैसे घेतले जातात, टक्केवारी घेतली जाते. हा एकच आमदार आहे, 1 रुपया कोणाचा घेत नाही. मी देण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रातलं उदाहरण आहे तुमच्यासाठी. आणि म्हणून हे जरा कधीतरी खंबीरपणाने बोलायला शिकलं पाहिजे. बंद केले मी आता हे सगळं आणि खूप मोठ्या प्रमाणात लक्ष देऊन काम करणार आहे. आताही तुम्हाला सांगतो, आपल्याकडे करोडो रुपयाचा निधी गावागावांना पडलेला आहे, करोडो रुपयाचा. मला वाटतं हिशोब नसेल एवढा संजय, बरोबर ना? एकही गाव वाडी वस्ती नाही तर त्या ठिकाणी निधी पडलेला नाही. टेंडरांच्या प्रक्रिया एकाच टेंडरवर एक 10-10 जणांनी भरलेले आहेत. हौशे गौशे नऊशे सगळे येतात त्या टायमाला, टेंडरच्या टायमाला. पण निवडणुकीला कोण नसतोय, प्रसंगाला कोणी नसतोय. प्रसंगाला नसेल तर त्याला मदत करायची नाही. तुम्हाला ज्याला काम करायचे त्यांनी टेंडर भरा, तुम्हाला जे काम पाहिजे त्यांनी सांगा. कोणाही एजंटच्या मार्फत येऊ नका, डायरेक्ट मला सांगा, मी निश्चितपणे तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. विशेषतः माझी दुसरी विनंती आहे की काही नवीन नवीन शेतकऱ्यांसाठी आता योजना काही गावं निवडायला घेतलेली आहेत. भाऊनी आता सांगितलं का सर्वेक्षण करायला काही गावांच्या सुरुवात केलेली आहे. एक एक गाव किंवा एक एक भाग आपण निवडूया आणि त्या गावात काय काय हवंय ते एकदाच आपण आराखडा तयार करून त्या सगळ्या योजना त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून माझ्या गावामध्ये कुठलंही काम शिल्लक राहिलं नाही पाहिजे. रस्ते असतील, पाणी असतील, इतर सुविधा असतील. काही गावं तर तुमचा पुढाकार असेल तर सौर ऊर्जाच्या माध्यमातून गावच्या गावाला, संपूर्ण गावाला सौर ऊर्जाच्या माध्यमातून लाईट द्यायचा प्रयत्न करतोय आपण. आज सौर ऊर्जेच्या मुळे बिलाच्या बाबतीमध्ये तुम्हाला 1 रुपया भरायला लागत नाही.
सुरुवातीला 10, 15, 20 हजार काय लागत असतील तेवढाच फक्त खर्च येतोय आणि त्यावर पूर्ण गाव आपल्याला करण्याचा आहे. एखादा सौर ऊर्जाचा गाव हा जर या भागातून कोणी पुढाकार तुम्ही घेतला तर मला वाटते ताबडतोब त्याला मान्यता देईल आणि आपल्याला त्याचा चांगला उपयोग होईल. कारण या गोष्टी केल्या पाहिजेत आता, कारण लाईटची बिलं, लाईटचा जाण्या येण्याचा प्रकार हा नागरिक हैराण होतो आणि त्याच्यानंतर परत त्यांचे मीटर चोरटे असले तरी ते सांगतात नाही ते चांगले, ते स्लो चालत असतील तर तो आपल्यावर दोष टाकतात, कारण ॲव्हरेज बिल देऊन टाकतात आणि आपल्याला बिलांच्या मध्ये ती बिलं नाही भरली तर कटिंग केली जाते. त्याकरता एकदा सौर ऊर्जेचा पण अनुभव चांगला आहे. 25 वर्ष त्याला अडचण नाही येत, 25 वर्ष ती टिकणारी पॅनल लावली जातात. चांगल्या प्रकारचा एक 1.5-2 वर्षामध्ये तुमचा सगळा खर्च निघून जातो आणि तुम्हाला कायमस्वरूपी एक मोफत लाईट पुरवठा होतो. त्याच्यावर एसी चालतात, त्याच्यावर पंप चालतो. कोणीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. मोठ्या मोठ्या बदलापूरला एवढ्या मोठ्या सोसायट्या आहेत, जवळजवळ 500-500 कुटुंबांच्या फ्लॅटच्या सोसायट्या आहेत, त्यांनी सुद्धा सौर ऊर्जेवर कामं केले. 1.5 लाख रुपये बिल येत होता, त्यांना आता 0 बिल येत आहे. एवढा फायदा चांगला आहे सौर ऊर्जेच्या माध्यमातून. आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या घरावर सुद्धा बसवायला सुरुवात केली तर तुम्हाला ती सबसिडीची एक योजना चांगली होऊ शकेल. कृषी पंपाच्या बाबतीत सुद्धा सौर ऊर्जेवर पंप बसवा आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त द्या, अशा प्रकारची मी तुम्हाला सूचना करीन. सोसायटीचं जे थकीत येणं आहे, मी लगेच या मंगळवारी गेल्यानंतर आदिवासी मंत्री उईके साहेब त्यांच्याबरोबर हा प्रस्ताव देतोय आणि लवकरात लवकर निधी देण्याचा प्रयत्न करू आपण, कारण शेवटी त्यांनाही काम करायला आर्थिक बाबतीत अडचणी येतात. अजूनही जे काही विषय ते अनिलनी घरातले जेवढं सांगितलं त्यातले माझ्या थोडे डोक्यात राहिले काही, कारण एवढा ओव्हरडोस झाला होता की मी म्हणलो भाऊ आता कोणाला विचारायला लागेल का अनिल काय बोललाय ते. त्यामुळे एवढे विषय टाकलेले आहेत त्यांनी, तर तेवढ्या विषयापैकी काहीतरी चांगले विषय सोडवण्याचा याच आठवड्यामध्ये आपण प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये होईल. आणि भाव वाढीचा प्रश्न जो आहे तो सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला आपली